काल बैठक झाली डॉक्टर साहेब, काय सांगाल, काय बैठकीमध्ये निर्णय झाला?
परवा दिवशीचं सगळं आपण सांगितलं की परवा दिवशी असा कार्यकर्त्यातून रोष होता की आपण अपक्ष फॉर्म भरला गेला पाहिजे. कालपर्यंत आम्ही सगळे याची तयारी केली होती, पण अचानक पवारसाहेबांचा निरोप आला की त्यांना बोलायचं या सगळ्या संदर्भात, आमच्या मागण्या काय आहेत किंवा काय कोणती ट्रान्सपरन्सी काय सगळ्या गोष्टींबद्दलच एकंदर चर्चा करायची होती. आणि जी आम्हाला अपेक्षित होतं अशा सगळ्या सकारात्मक चर्चा झाल्या. त्यांनी चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टींवर एक विश्वासार्हतेने चर्चा केल्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या आमच्या सांगोला तालुक्याच्या सामाजिक इश्यूज आहेत, संस्थेचे काही विषय आहेत, या संदर्भात सकारात्मक भूमिका त्यांनी दर्शवलेली आहे. आणि ही वैयक्तिक कोणतं की मला उमेदवारी मिळाली नव्हती म्हणूनचा विषय नव्हता, एक आम्हाला विश्वासार्हता घेऊन काही विषय घ्यायला हवे होते, ती एक घटना. आणि आम्हाला सांगोला तालुक्यामध्ये पुढच्या 5 वर्षांमध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय त्यांची पूर्ण प्लॅनिंग आहे या संदर्भात आम्हाला एकंदर आकलन हवं होतं की त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे, तर आम्ही त्यांच्यासाठी काम करू. या संदर्भात चांगल्या प्रकारे सकारात्मक चर्चा झाल्या. भविष्याच्या राजकारणामध्येही त्यांचं सहकार्य, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सहकार्य, या सर्व गोष्टींमध्ये त्यांनी सकारात्मक पूर्ण आम्हाला विश्वासात घेतलेला आहे. आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून पुढं आम्ही आत्ता निर्णय घेतलेला आहे की आम्ही अर्ज भरत नाही आहे आणि एकंदर महाविकास आघाडीमध्ये आम्ही काम करत आहे.